स्मरण हनुमंते करुणी उड्डाण पुत्र सदना पावला.
अशा प्रकारचा विचार हनुमंताने केला. मुलाकडे जावं आणि विचारावं. रामाची आठवण केली, उड्डाण केलं आणि पुत्राच्या दरवाजात हनुमंत उभा राहिला.
तेने नमस्कारिले ताता, येणे सांगितले वृत्तांता. मकरे पाचारिली माता, समूळ वार्ता ते सांगे.
हनुमंत मकर ध्वजा घरात गेल्याबरोबर त्याने नमस्कार केला. येण्याचे कारण विचारलं, ह्यानं सांगितलं. त्यानं आईला बोलावलं, मकर ध्वजानं मगरीला बोलावलं आणि मगर हनुमंताला आई रावण का उत्पन्न होता याची खोच सांगू लागली.
मगरी म्हणे प्रताप रुद्रा, वचन ऐके गुण समुद्रा. संकट पडिले श्रीरामचंद्रा त्या
मगरी सांगायला लागले, बाबा रामावर संकट आलंय, आईपासून अनेक आई उत्पन्न व्हायला लागलेले आहेत, ते तसं का होतंय आणि त्याचा बंदोबस्त करण्याची माहिती मी तुला सांगते, ऐक बर का. अशी मगरी हनुमंताला बोललेली आहे.
धर्मपत्नी आई रावणा, तिचे निज नाम चंद्रसेना. तुम्ही जाऊनी तिच्या सदना, केशी जाणा पुसावे.
त्या टायमाला मगरीने सांगितलं की बाबा म्हणले हनुमंता, नवऱ्याला बोलते, बाबा म्हणले हनुमंता तुम्ही आता काय करा, या आई रावणाच्या बायकोपाशी जावा, ती सत्य पतिव्रत आहे, ती खोटं कधी बोलत नाही. ते असं का होतंय आणि त्याचा बंदोबस्त कसा करायचा याची सविस्तर माहिती सांगते, म्हणून तुम्ही आईच्या बायकोपाशी चंद्रसेनेपाशी जावा.
पतिव्रता ते सत्यवचनी, परमसाध्वी तपस्विनी. तेसी पुसता तक्षणी तुझ लागुणी.
तर ती पतिव्रत आहे, सत्य साध्वी आहे, खोटं बोलत नाही, तर तिच्यापाशी हनुमंता तुम्ही जावा आणि आईच्या रक्ताच्या बिंदूपासून दुसरे आई उत्पन्न होतात हा प्रश्न विचारा, हे कसं थांबलं पाहिजे आणि कशामुळे होतंय ते सविस्तर चंद्रसेना सांगायला.
कैसे सांगेल भ्रतार मरण, आयशी शंका घेईल मन. तरी ते विषयी निरूपण सावधान अवधारा.
मगर म्हणायला लागले, हनुमंता तुम्हाला असं वाटल की आपल्या नवऱ्याचं मरण ती कसं सांगाल, तर त्यात बी एक गुंडी आहे, त्यात बी एक घुई आहे. आता काय घुई आहे? मगर हनुमंताला सांगत आहे,
नागपाशी श्री ऋणाता बांधुनी आणि ताराज सदन, तेथे आली चंद्रसेना मनमोहना देखिले.
आता काय केलंय, मगर सांगायला लागले, ज्या टायमाला नागपाशामध्ये राम लक्ष्मणाला बांधून पाताळात आणलं गेलं तर बंदिस्त असणाऱ्या नागपाशामध्ये या चंद्रसेनेनं रामाला बघितलं. असं बघितलं की निहाळून टक लावून बघितलं आणि टक लावून बघितल्यावर तो राम या डोळ्यातनं तिच्या हृदयामध्ये भरला गेला आणि आज हृदयात साठवले रामाच्या मूर्तीला. चंद्रसेना बोलत आहे,
सुंदर देखुनी रघुपती चंद्रसेनेची मनोवृत्ती, श्रीराम वेदिनी निश्चिती ऐसा पती असावा.
आता रामाला न्याहाळून टक लावून बघितल्यावर चंद्रसेनेचं मन रामाच्या मूर्तीवर जडलं आणि मनात विचार आला की राम हा मला नवरा असावा, अशी तिची कल्पना आहे. त्यासाठी ती खोटं बोलत नाही, नवऱ्याचं खरं म्हणून सांगतीया असं मगर हनुमंताशी बोलत आहे.
श्रीरामी गुंतले तन मन, नाखावेचे प्रपंच स्फुरण, कांता व्हावया रघुनंदन ऐशे जाण वांछित.
या चंद्रसेनेनं रामाला बघितलं, तिकडे.